जय. अहिंसा परमो धर्म की जय.
विलेपार्ले मुंबईतील जैन समाजाचे जुने असलेले मंदिर मुंबई महानगरपालिकेने उद्ध्वस्त करून त्यावर बुलडोझर फिरवला आहे. या घटनेचा निषेध करून दोषी अधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करून निलंबित करावे व जैन मंदिर. विलेपार्ले मुंबईतील जैन समाजाचे जुने असलेले मंदिर मुंबई महानगरपालिकेने उद्ध्वस्त करून त्यावर बुलडोझर फिरवला आहे. या घटनेचा निषेध करून दोषी अधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करून निलंबित करावे व जैन मंदिर. विलेपार्ले मुंबईतील जैन समाजाचे जुने असलेले मंदिर मुंबई महानगरपालिकेने उद्ध्वस्त करून त्यावर बुलडोझर फिरवला आहे. या घटनेचा निषेध करून दोषी अधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करून निलंबित करावे व जैन मंदिर. विलेपार्ले मुंबईतील जैन समाजाचे जुने असलेले मंदिर मुंबई महानगरपालिकेने उद्ध्वस्त करून त्यावर बुलडोझर फिरवला आहे. या घटनेचा निषेध करून दोषी अधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करून निलंबित करावे व जैन मंदिर. विलेपार्ले मुंबईतील जैन समाजाचे जुने असलेले मंदिर मुंबई महानगरपालिकेने उद्ध्वस्त करून त्यावर बुलडोझर फिरवला आहे. या घटनेचा निषेध करून दोषी अधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करून निलंबित करावे व जैन मंदिर. विलेपार्ले मुंबईतील जैन समाजाचे जुने असलेले मंदिर मुंबई महानगरपालिकेने उद्ध्वस्त करून त्यावर बुलडोझर फिरवला आहे. या घटनेचा निषेध करून दोषी अधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करून निलंबित करावे व जैन मंदिर. विलेपार्ले मुंबईतील जैन समाजाचे जुने असलेले मंदिर मुंबई महानगरपालिकेने उद्ध्वस्त करून त्यावर बुलडोझर फिरवला आहे. या घटनेचा निषेध करून दोषी अधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करून निलंबित करावे व जैन मंदिर. विलेपार्ले मुंबईतील जैन समाजाचे जुने असलेले मंदिर मुंबई महानगरपालिकेने उद्ध्वस्त करून त्यावर बुलडोझर फिरवला आहे. या घटनेचा निषेध करून दोषी अधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करून निलंबित करावे.
जय. अहिंसा परमो धर्म की जय.